नमस्कार मंडळी, आज आपण अजून एक पारंपरिक कोकणी पदार्थ पाहणार आहोत, तवसाळे. या पदार्थाला काकडीचे तवसाळे किंवा काकडीचे घावणे सुद्धा बोलले जातात. तर मऊ लुसलुशीत अगदी कागदासारखे पातळ आणि नरम लुसलुशीत असे आपण आज तवसाळे बनवणार आहोत. सोप्या पद्धतीने हे बनवले जातात. इथे आपण काकडीचा आणि तांदळाचा वापर करणार आहोत. या दोन वस्तूंपासूनच हे तवसाळे बनवले जातात. तुम्ही video त बघू शकता, मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत, लहान मूल अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळे आवडीने खातील असा हा पदार्थ. तर गावाकडे हा न्याहारीसाठी म्हणजेच ब्रेकफास्टसाठी हा पदार्थ बनवला जातो. हे तवसाळे तुम्ही नारळाच्या दुधासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी चटणी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही चहा सोबत सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम चव चहा बरोबर याची लागते. तर इथे मी गावावरून आणलेली काकडी वापरणार आहे. आपण इथे अर्ध्याच काकडीचा वापर करणार आहोत. हे तवसाळे तुम्ही दोन पद्धतीने बनवू शकता, तिखट सुद्धा आणि गोड सुद्धा. गोड बनवायचे असेल तर इथे थोडा गुळाचा वापर करायचा किंवा तिखट बनवायचे असेल तर बारीक चिरून मिरची टाकायची. म्हणजे दोन पद्धतीने हे दोन चवीचे तवसाळे तुम्ही बनवू शकता. तर इथे मी गावाला जसे बनवले जातात तसेच बनवणार आहे. तर काकडीला आपण इथे किसून घ्यायचं आहे. मी काकडीची साल काढून घेतलेली नाहीये, कारण किसता किसता साल अलगद आपल्या हातात येणार आहे. तर इथे मी काकडीचा किस एक वाटीभर किस मी घेणार आहे. जेवढा किस असेल तेवढंच आपल्याला तांदळाचं प्रमाण घ्यायचं आहे. हे बघा, video त बघू शकता तुम्ही, साल अलगद हातात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हा गर आपण एक वाटीचं माप घेऊन गर घेणार आहोत. त्याच वाटीने मी इथे तांदूळ भिजत घातले होते. तुम्ही गावचे सुरई तांदूळ किंवा रेशनिंगचे अगदी जुने कोणताही तांदूळ असेल तो इथे वापरला तरी सुद्धा चालेल. तर इथे मी स्वच्छ धुवून तांदूळ एक 5 ते 6 तास भिजत ठेवले होते. तांदूळ मस्त असे भिजले गेलेले आहेत. त्याच वाटीने आपण काकडीचा किस घेणार आहोत आणि त्याच वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे मी भिजलेले तांदूळ मिक्सरला वाटून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याच वाटलेल्या गरामध्ये काकडीचा किस घालून घेणार आहोत आणि एक सेकंदभर फिरवून घेणार आहोत, म्हणजे सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर मिश्रण थोडंसं दाट वाटत असेल तर तिथे तुम्ही त्याच वाटीच्या मापाने पाणी इथे घेऊ शकता. इथे थोडीशी हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे मला थोडं जाडसर वाटतं आहे, तर मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. जसं आपलं डोशाचं बॅटर असतं त्याच कन्सिस्टन्सीने आपण इथे हे पीठ तयार करणार आहोत. हळदीचा रंग उतरलेला आणि मस्त घरभर पिकलेल्या काकडीचा सुगंध सुद्धा दरवळत आहे. खायला हे अतिशय उत्तम आणि छान लागतं, तेवढेच ते चवीलाही एकदम सुंदर लागतात. तर इथे मी पाणी वापरलेलं आहे थोडं अर्धा वाटी. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर व्यवस्थित असं मिक्स करून आपण इथे आवर्जून न चुकता जिरा पावडर घालायची आहे. तुमच्याकडे पावडर नसेल तर थोडंसं जिरा आपण जेव्हा तांदूळ वाटतो तेव्हाच एक चमचा जिरा घातला तरी सुद्धा चालेल. तर मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता इथे मी भिड्याचा तवा वापरलेला आहे. इथे नारळाच्या केशीने इथे मी तेल लावून घेणार आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे ब्रश असेल तो वापरला तरी सुद्धा चालेल किंवा कांदा वापरला तरी सुद्धा चालेल. तर भिडं छानपैकी असं तवा तापलेला आहे आणि आता आपण एका पेलाच्या साहाय्याने ह्यावर मिश्रण घालून घेतलेलं आहे. तर इथे तवशाचे घावणे मस्त असे तयार होत आहेत. तर एक मिनिटभरात आपला घावणा तयार होतो. बरं, घावण्याला आपल्याला पलटायचं नाहीये, झाकण ठेवायचं आणि मिनिटभर त्याला आतल्यात शिजून द्यायचं आणि तसाच पलट्याने उचलून एका सुती कपड्यावर काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता सुंदर असा पिवळा रंग आलेला आहे त्याला. सर्व कडा बाजूने मोकळ्या करून बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी सुटलेली आहे. जाळी सुटली म्हणजे आपला घावणा परफेक्ट झालेला आहे. तर आता इथे सुती कापडावर मी एक घावणा काढून घेतलेला आहे. तो थंड होईपर्यंत इथे दुसरा घावणा घालायचा आहे, म्हणजे घावणे चिटकत नाहीत, व्यवस्थित अशी त्याची घडी आपल्याला घालता येते. तर असे मऊ लुसलुशीत घावणे तयार झालेले आहेत आणि चवीलाही अप्रतिम झालेले आहेत. तर असे तवशाचे घावणे तुम्ही नक्की बनवून पहा. video आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपीसहित पुन्हा भेटू.